वीर शिरोमणी वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे हे जैन समाजाचं एक धगधगतं वादळ, ज्या वादळानं खऱ्या अर्थानं समाजातल्या युवकांना जागं करायचं खूप मोठं कार्य बाबासाहेबांनी उन्यापुऱ्या 34 वर्षाच्या आतच 1981 ते 1988चा जो काळ 8 वर्षाचा, या 8 वर्षाच्या काळामध्ये बाबासाहेबांनी समाजातल्या 10,000 युवकांची व्यसनमुक्तीची फळी उभी केली. जन्म गणेशवाडी, पण हसूरच्या मळ्यात राहत असल्यामुळं हसूरकरांचा हाकेच्या अंतरावर त्यांचा संपर्क आला. गावातले शेकडो मुलं बाबासाहेबांच्या सहवासानं बदलून गेली आणि खऱ्या अर्थानं आज हसूरकरांनी वीराचार्य कार्य गौरव सोहळा जयसिंगपूरमध्ये कल्पवृक्ष गार्डनमध्ये 2 मार्चला सकाळी वीराचार्य दौड आणि दुपारी वीराचार्य कार्य गौरव सोहळा खूप अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. चारित्र्य चक्रवर्ती शांतीसागरजी महाराज यांच्या जीवनचरित्राचं वाचन करून ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे बदल केला, गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या सानिध्यामध्ये ज्यांना धर्माचे आणि संस्काराचे डोस मिळाले आणि त्यावेळी गुरुदेवांनी सांगितलं होतं की मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. LLBचं शिक्षण कोल्हापूरला, कॉलेजचं शिक्षण जयसिंगपूर कॉलेजला आणि जयसिंगपूर कॉलेजला असताना ओरिसा राज्यातील कटक या ठिकाणी अखिल भारतीय पातळीवर वक्तृत्व स्पर्धेचं जे नियोजन होतं त्या नियोजनामध्ये बाबासाहेबांनी आपलं स्पर्धा जिंकून प्रथम क्रमांकानं जयसिंगपूर कॉलेजचं नाव भारतीय पातळीवर कमावलं. बाबासाहेब खऱ्या अर्थानं तरुणांच्यातलं एक ताईत होते. ज्या संत गाडगे बाबांना आपण स्वच्छतेचा एक महान अशा प्रकारचं व्यक्तिमत्व समजतो, तसं बाबासाहेबांनी स्वच्छता, वृक्षारोपण, रक्तदान, पंचकल्याणिक पूजेमध्ये स्वयंसेवकांच्या माध्यमातून सेवा, त्याचबरोबर त्यागींच्या विहारामध्ये त्यागींची सेवा, त्याचबरोबर बाबासाहेबांनी श्रमदान विविध माध्यमातून बाबासाहेबांनी समाजामध्ये एक खूप क्रांतीचं पाऊल उचललं आणि ते क्रांतीचं पाऊल असं होतं की सुसंस्कारित युवक घडला पाहिजे. या पृथ्वी तलावरचा प्रत्येक बांधव हा माझा धर्मबांधव आहे. या पवित्र उद्देशानं आणि पवित्र विचारानं बाबासाहेब झपाटून गेले आणि म्हणून या बाबासाहेबांच्या विषयी मला खरोखर आज मन भरून येतं.
वीराचार्य बाबा गेला सोडून आम्हा एकटे, आठवण येते आपुली मणी धरितो आपुला ध्यास. सिद्ध क्षेत्र कुंथलगिरी धर्म शिबिर घेतला, जैन समाजाला दिला घालून आदर्श. अहिंसेचा संदेश देऊन झाला तुम्ही पुण्यवान, आठवण येते आपुली मणी धरितो आपुला ध्यास. पुन्हा परत 34 वर्षाचं आयुष्य बाबासाहेबांनी समाजासाठी समर्पित केलं. यांच्याविषयी एवढंच मला म्हणावं असं वाटतं, झिजता झिजता सुगंध देई नाव तयाचे चंदन. बाबासाहेब तुमच्या स्मृतीला आमचं लाख लाख वंदन, आम्हा सर्वांचं लाख लाख वंदन. वीराचार्य कार्य गौरव सोहळा 2 मार्च तारीख लक्षात ठेवा आणि सर्वांनी बाबासाहेब प्रेमी समाजातल्या सर्व संस्थेतल्या बाबासाहेबांच्या अनुयायांनी कल्पवृक्ष गार्डन जयसिंगपूर या ठिकाणी दिवसभर होणाऱ्या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सर्वांना जय जिनेंद्र.